Audio Jungle. Audio Jungle. Sadar Bazar police Thane, Solapur. विषय: बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी माहिती स्थानिक वृत्तपत्रात प्रसारित होण्याबाबत. उपरोक्त विषयान्वये सविनय सादर की सदर बाजार पोलीस ठाणे बेपत्ता रजिस्टर नंबर एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीसमधील अर्जदार समीर चांद आळगी, राहता मुक्काम पोस्ट तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर यांचे वडील वजीर आळगी यांना फिटचा त्रास होत असल्यामुळे दिनांक पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता Brain Care Hospital, railway line येथे तपासणी व औषध उपचार करण्या करण्यासाठी आणले होते. त्या दरम्यान त्यांचे वडील नाश्ता करून येतो असे सांगून हॉस्पिटलमधून निघून गेले व परत आले नाहीत. त्यांचे नातेवाईक व मित्रांकडे शोध घेतला असता ते मिळून येत नसल्याने वरीलप्रमाणे बेपत्ता दाखल करण्यात आले आहे. बेपत्ता इसमाचे वर्णन खालीलप्रमाणे. बेपत्ता इसमाचे नाव चांद वजीर आळगी, वय वर्ष पंचेचाळीस, रंग सावळा, उंची पाच फूट पाच इंच, पोशाख आकाशी रंगाचा शर्ट, काळी पॅन्ट, शिक्षण आठवी. तर वर नमूद बेपत्ता इसमाचा शोध होण्याकामी माहिती व फोटो स्थानिक वृत्तपत्रात प्रसारित करावी व शोध होताच माहिती इकडील पोलीस ठाण्यात कळवण्यास विनंती आहे.